अंगणवाडी सेविकांचा आक्रोश मोर्चा. महाराष्ट्र राज्यातील अंगणवाडी सेविका चार डिसेंबरपासून आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत संपावर आहेत. याच पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यातील शहापूर व डोळखांब या दोन्ही प्रकल्पातील संपावर असलेल्या अंगणवाडी सेविकांना कामावर कमी करण्याचा प्रकल्प कार्यालयाकडून बजावण्यात आल्या. त्यामुळे संतप्त झालेल्या शेकडो अंगणवाडी कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नेतृत्वाखाली आठ जानेवारीला शहापूर पंचायत समितीच्या प्रांगणात आक्रोश मोर्चा काढला होता. यावेळी संतप्त अंगणवाडी सेविकांनी शासनाने बजावलेल्या नोटिसा फाडून धुडकावल्या, तर अंगणवाडी सेविकांना देखील शासकीय सेवेत सामावून घेण्याची एकमुखी मागणी केली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत वर्षानुवर्ष करणार करणाऱ्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांच्या वेतनात वाढ द्यावी, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ग्रॅज्युएटी रक्कम व पेन्शन देणे, विविध योजनांच्या कामासाठी मोबाईल पुरवणे, टी ए डी ए व आहाराचे थकीत बिले अदा करावी, विविध योजना लाभार्थ्यांच्या वाढ करावी यासारख्या मागण्यांसाठी देशाच्या राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर गेल्या आहेत. या थालीनादात आक्रोश मोर्चात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ राज्य सरचिटणीस बृजपाल सिंह, राज्य संघटक सचिव भगवान दवणे, राज्य उपाध्यक्ष अपर्णा पानसरे, बीट प्रमुख कविता धुमाळ, कविता चंदे, पुष्पा विषय, रोहिणी माळी, सुनीता हरड, भाग्यश्री देसले, ज्योती वाडविंदे, मुक्ता निपुर्ते, छाया म्हस्कर, कल्पना भडांगे, कुंदा निमसे, नंदा पानसरे, अर्चना भेरे, शीतल पानसरे यांसह शेकडो अंगणवाडी सेविका मदतनीस यावेळी सहभागी झाल्या होत्या.
नागपूरमध्ये अंगणवाडी का सेविका आहेत त्या आक्रमक होत त्यांनी आंदोलन केलेलं पंचायत समितीवरती संदर्भात आंदोलन आहे.
आम्ही चार डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहोत. मागण्या आहेत आम्हाला प्रथम सेवेत कायम करणं, दुसरी मागणी आहे आम्हाला ग्रॅज्युटी मिळणं, तिसरी मागणी आहे आम्हाला पेन्शन मिळणं. आंदोलन चार तारखेपासून चालू केलेलं आहे. त्या चार तारखेपासून आंदोलन चालू केल्यानंतर आमचं जे आंदोलन चालूच राहिलेलं आहे. आमची मागण्या पूर्ण न झालेल्यामुळं आम्ही अजून मागे हटलेलो नाहीत. आम्ही अतिशय तीव्र पद्धतीने आमचे आंदोलनं प्रकल्पवाईज चालू केलेली आहेत. प्रत्येक प्रकल्पावर, तालुक्यावर आमचे आंदोलनं चालू झालेली आहेत. परंतु हे आंदोलन चालू होण्याचं कारण आमच्या ज्या मुख्य सेविका आहेत त्यांनी सांगितलं का तुम्ही आता कामावर हजर राहा. कामावर हजर राहायचं कारण काय, तर कुपोषण मुलांना आलेलं आहे. कुपोषण मुलांना झालेली आहेत तर तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही हजर झाल्या पाहिजेत. तुम्ही कुठल्याही प्रकारचे आम्हाला न नोटीस न देता तुम्ही डायरेक्ट संपावर गेलेला आहात. तर आम्ही प्रकल्प कार्यालयामध्ये आम्ही नोटीस दिलेली आहे आणि पंचायत समितीवर आमचे प्रकल्प अधिकारी आहेत, त्या प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्ही नोटीस देऊन आमचा संप चालू केलेला आहे. तेव्हा आम्ही सगळ्या संपावर आहोत, परंतु आम्ही संपावर असताना जे मुख्य सेविकेनी आज गटागटामध्ये जी दादागिरी चालू केलेली आहे, तर शेनवा, किनवली, डोलखांब अशा सगळ्या प्रकल्पांचं एकोणीस बीट आहेत, एकोणीस बीटपैकी सगळीकडं आमची कुठे तेवीस, कुठे सत्तावन्न, कुठे अठरा, कुठे बावीस अशा पद्धतीनं नोटीस साठ, तर असं करता करता तीनशे तेवीस आमच्या प्रकल्पावर कार्यकर्ते आणि मदतनीसला नोटीस दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय ही नोटीस जर तुम्ही घेतली नाही तर तुम्हाला सस्पेंड केल्याशिवाय सोडणार नाहीये, तुम्हाला कामावरून काढणार काढणार आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, आमच्या जोपर्यंत नवीन मदतनीस यांना जरी कामावरून एकही मदतनीसला काढली तर संपूर्ण आम्ही सेविका आम्ही बेमुदत जसा आज संप आहे तसाच संपावर राहणार, तोपर्यंत एकही मदतनीस कार्यकर्ती शाळेवर हजर राहणार नाही, हे आज आम्ही सांगू इच्छितो.